अजित पवारांच्या इशाऱ्यावरून विजय वडेट्टीवारांनी सुद्धा टीका केली आहे. 70,000 कोटींचा माज असल्याने दमदाटी सुरू आहे आणि अजितपवार भेदरलेत म्हणून अशी वक्तव्य सुरू आहेत, असं सुद्धा वक्तव्य वडेट्टीवार यांनी केलंय.
आता दादा काय बोलले मला तर माहित नाही, पण दादा जे बोलले त्याला उत्तर ताईंनी दिलं ना, सुप्रिया ताईंनी रात्री सभेत. आणि दादांना कुणी चिठ्ठ्या दिल्या हे पण आम्हाला माहित आहे ना. धनदांडग्या लोकांनी चिठ्ठ्या दिल्या ना. दादांची 2 महिन्यापूर्वीची एक क्लिप व्हायरल नाही झाली का? ज्या विखे कुटुंबाच्या प्रचारासाठी आले त्या विखे कुटुंबाने त्या किरण कडू आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली, त्यावेळीची क्लिप पण व्हायरल झाली ना. त्या आल्यानंतर उमेदवारासाठी आल्यानंतर बोलावं लागतं.
70,000 कोटीचा माज आहे आणि त्यामुळं ती दमदाटी येते आहे. इतके वर्ष सत्तेत असल्यामुळं ज्या पद्धतीनं आता आम्हाला सांगितलं की बीडमध्ये धनंजय मुंडे फार लोकांना धमक्या देत आहेत, ते त्यांच्याच पक्षाचे आहेत. आणि आता अजित पवारांना ज्यावेळेस संपूर्ण चारही बाजूनं अपयश दिसतो आहे, पराभव दिसतो आहे, त्यामुळे भेदरलेली जी अवस्था आहे ती अवस्था त्यांची झालेली आहे. बघा, या देशामध्ये कोणी कोणाला संपवण्याची ताकद नाही, अवकात नाही. फक्त ती अवकात जनतेमध्ये आहे आणि जनता ही कोणाच्या हातात नाही, कोणाच्या बांधील नाही आणि कोणाची काही मांडलिक नाही.